प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
काल रात्री येवला कोटमगाव रोडवरील उड्डाणपुलाजवळ कार दुभाजकावर आदळल्यामुळे वाहन चालक आणि नागरिकांनी प्रशासन विरोधामध्ये संताप व्यक्त केलाय. उड्डाणपूल आणि नांदगाव रोड बायपास वळण रस्ता यांच्यातील अंतर कमी असल्या कारणामुळे या ठिकाणी रस्त्यावर दुभाजक टाकलेला आहे, परंतु या ठिकाणी कोणतेही फलक अथवा रेडियम नसल्यामुळे वाहन चालकाची गोची होते आणि रात्रीच्या वेळी अनेक वाहने या दुभाजकावर धडकतात. सार्वजनिक बांधकाम खात्याकडे याबाबत अनेक वेळा निवेदन दिलेत, मात्र त्यांना केराची टोपली दाखवण्यात आली आहे. यामुळे वारंवार या ठिकाणी अपघात होत असतात. यामुळे प्रशासनाच्या विरोधामध्ये वाहन धारकांनी रोष व्यक्त केलाय. न्यूज लोकतंत्र 18साठी आयुब शाह, येवला.
कोटमगाव उड्डाणपुलाजवळ हमेशा दिवसाढा ॲक्सिडेंट घडतात. डिवायडरवर कुठलाही बोर्ड नसताना त्या गाडी त्या डिवायडरवर चढून जाते. असंच हीच एक घटना, अशीच कंपल्सरी घटना आदित्य पेट्रोल पंपाजवळ सुद्धा घडू शकते आणि घडतात रोज. या गोष्टीसाठी आम्ही निवेदन दिलेले असताना सुद्धा कुठलाही PWDचा अधिकारी कुठलाही कार्य करत नाही. याच्यासाठी आपल्याला न्याय करण्यासाठी त्वरित त्वरित PWDने याची व्यवस्था केली पाहिजे.